हाय सगळ्यांना नमस्कार. खानदेशी मावशी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन. आणि आजचं मेनू आहे शिळी खिचडी, छळी शिळी खिचडी, शिळी पोळी रात्रीची केलेली होती ते तर याचे वडे अळूच्या पानाच्या आणि भाकर आणि हे पापड. पापड कसे माहिती का, जसे जसे नवीन पापड आता येतील ना, नवीन पापड करून आणलेत ना, तसे तसे ते पापडांचं असं खाऊन पण मन नाही भरत. रोज खाल्ल्यानंतर चांगलं कमीत कमी एक महिन्यापर्यंत खाते मी ते पापड, रोज भाजून भाजून भाजून. तेव्हा मन भरलं का मग त्या डब्याकडे मी बघत पण नाही, डब्यामध्ये पापड आहे का नाही, का संपले का ते काय झाले. पूर्ण मन भरेपर्यंत पापड खाते मी. असा पापड आवडतो मला जाडमधला उडदाचा. तर मंडळींनो, या तुम्ही पण खिचडी खायला, शिळी घ्या.
पवार सिलेंडर घ्यायचा.
हां, नंबर लावला होता ना,
नंबर नाही लावा.
सकाळी आले ते ऑफिसमध्ये, ते पंधरा दिवसानंतर भेटेल म्हणे तुम्हाला.
हां.
कोणते पवार पाहिजे मग तुम्हाला?
दिलीप पवार.
आमचंच आहे ना मग.
हां, मग त्याचा
मग मुलाने ऑनलाईन नंबर लावला असेल त्यांनी तिकडनं परस्पर.
मला त्या नावींचा फोन आला होता, ते खाली नाही का?
अच्छा, हां, सिलेंडर घेताय का आता? कितीमध्ये सांगतो त्यांनी?
हां, अकराशे रुपये.
कितीमध्ये? अकराशे? ते भाऊ अकराशे सांगताय सिलेंडरचे. हा, अगं पहिले त्याला विचारा, तो तुमच्या नावाने ओरडेल, त्याला कॉल करून विचारा. ते भाऊ अकराशे रुपये सांगताय, घेऊन गेले त्याला काय सांगते दादा?
कोणी येऊन पाठवलं ना ठाकरेंनी
त्या हां.
बावरी बावरी
तो आम्हाला आहे काय पन्नास बोलला होता मला.
हां, ठीक आहे, चालेल.
ते काय पन्नास हा
ते दादाला सांग, विचार सांगते
मी आणतो, टाकी आणतो.
काही हा घेऊन काही करा विचारायचे.
काय ना ते.
के वाय सी केली नाही सोळा दिवस काय थांबणार आहे तो?
हा, केवायसी केवायसी नाही केली ना,
आपल्या आपल्या त्यासाठी त्यासाठी करू आपण, आपल्यासाठी करू आपण. जरा बोललो पैसे देऊन झाला होता.
पैसे देऊन नाही केला नंतर. सिलेंडरवाला आला होता, सिलेंडर घ्यायसाठी उठली होती मी. तर मग आजचा मेनू मेनू आहे मस्त की हिरवी मिरचीचा ठेचा, शिळी पोळी, शिळी भाकर, पापड आणि छान अशी मस्तपैकी खिचडीला गरम करून घेतली तव्यावरती कडक. कसं आहे पोरांनो, कोणाला किती बी जीव लावला सगळं पालथ्या घड्यावर पाणी असतं, त्याच्यामुळे कोणाला जीव लावायचा नाही, असं सम समजून घ्यायचं आपल्याला कोणीच नाही आहे. आपलं आपलं मस्त जगायचं जीवन, जो तो ज्याचं त्याचं बघतो. आजकाल अशी दुनिया निघाली, आपण पण आपलं बघायचं. स्वार्थीची स्वार्थी असतात लोक, स्वार्थी.
माझ्या इथे इतकी लवकर वारली बिचारी. अशा काही संकट यायचं ना तर तीच संकटामधून बाहेर काढायची सर्वांना. किंवा आपण आई घरामध्ये पाहिजे, आई लवकर नाही मारायला पाहिजे. एक दोघांपैकी एक तरी घरात राहायला पाहिजे. शहाणा माणूस. आपल्या मुलांना काय भीती तेच त्याच्यात मार्ग काढतात. हे सगळं डेंजर तिखट आहे हा, हिरवी मिरचीचा आहे तो कोणता म्हणजे का ती बारकी मिरचीत नाही का तिचा एकदम डेंजर तिखट, तोंडात अशी आग होती खाताना. जो तिखट खातो ना त्याच्यासाठी एकदम चांगला आहे तो, एकदम नंबर आहे. काढायला त्याच्यात फक्त हे टाकलेले, कोथिंबीर ठेचलेली आहे, कच्चा लसूण ठेचलेला आहे, शेंगदाणे, कांदा, टोमॅटो काहीच नाही. फक्त छान असा मस्तपैकी हिरवी मिरची तव्यावरती भाजून घेतली, लसूण पण भाजून घेतला आणि लगेच खलबत्त्याने थोडंसं मीठ टाकून आणि आणि गरम तेल टाकलं. मग त्याच्यामध्ये उकळतं तेल टाकलं ठेशामध्ये, मग चवीला छान लागतो तो. डेंजर तिखट तो, खतरनाक. किती वेळपर्यंत तर माझी आ आ ऊ आ ऊ करेल मी आता. साखर साखर घ्यावं लागेल तोंडात. एकदम डेंजर तिखट होतो. काही काही लोकांना जड होतं काही वडील, कारण त्यांना आईवडील नसतात. बिचारा आईवडिलांसाठी पागल होऊन जातात. देवाला म्हणतात की लवकर माझे आईवडील उचलून नेले का तुम्ही, इतक्या लवकर माझ्या आईला नेलं का? मग तिथं असतं तिथं कंटाळा असतो असे. म्हणून देवाने पाची बोटं आपले बरोबर नाही दिलेले आहेत, सारखे नाही दिलेले आहेत, लहान मोठे दिलेले आहेत. का डेंजर तो ठेसा, मला बोलता येत नाही. खावं लागणार नाही खाल्लं ना डायरेक्ट दिवसभर सुरू. मग थोडी याच्याने केलं मी जरा हौशीनी, लय डेंजर. आमची सुरकी, आमची सुरकी येते ना, सुरकी बघते ना व्हिडिओ. सुरका हाय सुरका, कशी बाळा, बरे आहेस ना तू? लवकर लाईव्ह येईल मी. आता सध्या माझी जमत नाही लाईव्ह घ्यायला आणि लाईव्ह घेत नाही आहे.
काल आमच्या सुरकीने बघितलं ना व्हिडिओ माझा, शोभाताईंनी बघितला, शोभाताई सिस्टर, त्यांना पण हाय. लवकर लाईव्ह घेणार माझ्याकडे. कसं मुलगी ना आलेली, डिलिव्हरी झालेली ती, छोटं बाळ आहे तिचं. माझं जमत नाही व्हिडिओ काढा आपला लाईव्ह घ्यायला, थोडं थोडं व्हिडिओ काढून घेते जेवताना. ही खिचडी ना मुलीला केलेली होती पातळ, थोडंसं तिखट मीठ टाकून सोने, काय छोटं बाळ आहे तिचं म्हणून मग तिला घोटलेली खिचडी केली होती मग डाळीची, मग ती एवढी एवढी उरलेली होती. तर मी काय केलं त्याच्यामध्ये मस्तपैकी तव्यावरती थोडं थोडं तेल घेतलं एक पळीभर, आणि त्याच्यामध्ये मोहरी टाकली थोडीशी, पुन्हा जिरं टाकलं, परत कोथिंबीर टाकली, लाल मिरची टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं, मग चांगलं फ्राय करून घेतली तीच खिचडीला. इतकी भारी लागते ती खायला मूग डाळीची, एकच नंबर गरम गरम खायची. थोडी गार झाली ती, सिलेंडरवाला आला ना त्यात गार झाली ती खिचडी. किंवा बिना गरम गरम खायची मजा येते. हे फेकाडी असती ना काही बी, पाचशेच्या नोटा घ्या, तुम तुमको हम पचास लाख देते. पाचशे रुपये की पा पाच पाच रुपयाची जुनी नोटवरती ट्रॅक्टरचे चित्र पाहिजे. ते ट्रॅक्टरच्या चित्रावरती जर तुमच्याकडे जर पाचशे नोट असेल, जुनी पाचशे नोट, त्याच्यावर जर टँकरचे चित्र असेल ट्रॅक्टर, तर तुम्हाला पचास लाख देंगे हम. असं कॉल करायला गेली तर ते माझ्या मागे लागून गेला तो कॉलवाला. मला म्हणतो पाच पाच रुपये की नोट को भेजो, मैं तुम्हारा तुमको स्कैन देता स्कैम, पाँच सौ बीस रुपये मुझे भेजो स्कैन पे. पाच रुपये का नोट का फोटो पाठवला मी त्याला. तर मला म्हणतो तुम्हाला पन्नास लाख देईल म्हणे मी. पाच लाख पाच रुपयाचा फोटो ट्रॅक्टरचा होता माझ्याकडे पडलेला काकांकडे, तो तो पाठवला. तो मला पन्नास लाख द्यायचा म्हणत होता, पण नंतर काय सांगतो पाचशे रुपये त्याची फी, पाचशे वीस रुपये स्कॅन करायचं माझं आधार कार्ड फलानं वलानं काहीतरी मागत होता अजून तो. मला घरचे रागायला लागले, फ्रॉड असतात ते लोक, म्हणजे असून सावध राहा म्हणे तू केव्हा पण. त्याचा फोन होता आता आलेला. म्हणजे लोक पैसे कमवासाठी जर त्यांचे हातपाय का गाडीत गेले का, कामं करायचे ना मग मस्त, जर मस्त पैकी आरामाचे हा आरामाचे पैसे घेतात, पाचशे रुपये द्या ना हजार रुपये द्या. तर ही खिचडी केली, मग ती फ्राय करून सनी मस्त खिचडी टाकून दिली. कालचा व्हिडिओ ना असा काला मोडला मी, पण माझे ना ते भरलेलं होतं, मेमरी भरून गेलेली होती, त्याच्यामुळे तो अर्धाच निघाला व्हिडिओ कालचा जेवणाचा. सुरका बाळा जेवली का तू? काय खाल्लं तू सुरकाने? ठेचा एकदम भारी झाला हा, हिरवागार आहे एक नंबर, पण इतका डेंजर तिखट.